सामाजिक विकास मंडळ पडघे गावचे अध्यक्ष श्री कृष्णा सीताराम पाटील समाजकार्यात सदा तत्पर, कुठल्याही पदाचा मोह नाही असा हा दिलदार मनाचा राजा, पडघे गावची आन बान आणि शान.
साहेब, फक्त आगामी निवडणूक आता तोंडावर आहेत महानगरपालिकेच्या आणि भावी नगरसेवक म्हणून तुम्हाला पाहिलं जातं पडघे गावमधनं, तर तुमची कशी भूमिका असणार आहे, तुम्ही कसं उतरणार आहे तिकडे?
साहेब, टायगर अभी जिंदा है, वाघासमोर शिकार आहे, तो दोन पावलं का मागे सरकतो?
हं? हा.
ते काम कमी करतात आणि दाखवतात जास्त. तो मला तसं काही करायचं नाही, पण मला आता ती वेळ आलेली आहे परत, का मी काम जास्त करून मला ते दाखवायचं आहे लोकांना.
बर. नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्या बरोबर भावी नगरसेवक म्हणायला हरकत नाही, कृष्णा पाटील आपल्या बरोबर आहेत पडघे गावचे. तर कृष्णा पाटील, मी तुमचे पहिल्या प्रथम तुमचे आमच्या चॅनलवर स्वागत करतोय.
नमस्कार,
अं, साहेब, काय सांगाल, तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय आणि पहिल्यांदा आपलं नाव आणि परिचय.
माझं नाव कृष्णा पाटील पडघे, माजी सरपंच.
हा. साहेब, फक्त चेहऱ्यावर आनंद आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही एकदम दिलदार मनाचे आहेत आणि समाजकार्यामध्ये तुमचं चांगलं नेतृत्व आहे, ही खरी गोष्ट आहे.
समाजकार्यामध्ये मी साहेब मला काय पण कुठे गावामध्ये अशी घटना घडली तर त्या कार्याला पोलीस अगोदर मी पहिला हजर असतो.
हा. हा.
भले काय पण असू दे, ऍक्सिडेंट असू दे, फाशी असू दे, काय असं तर त्यासाठी मी पहिला तयार असतो.
हा.
मग तिथपर्यंत मला कुठे जायला लागला हॉस्पिटलला न्यायचं बॉडी तर मी माझ्या गाडीमध्ये स्वतः नेऊन हॉस्पिटलपर्यंत पोहोचवतो.
तुम्ही कधी असा विचार नाही केला की तिथं पोलीस आल्याच्या नंतर काय तर ती त्रास होईल वगैरे का?
नाही तर मला मी त्याला जाणतच नाही. ते पोलीस माझ्यावर काय कारवाई करत आलं पहिला त्याचा कसं जाण वाचेल, जीव कसं वाचेल त्याचा पहिल्यांदा प्रयत्न करतो.
म्हणजे गावामध्ये कुठेही प्रकरण काही झालं की तुम्ही तिथं हा.
कुठे पण काही बोलवू दे, काय पण असं तर पहिल्यांदा मी पोलिसाच्या अगोदर मी तिथं पहिला हजर असतो.
हा. आणि तुमच्याकडून असं पण आम्ही ऐकलंय की तुम्ही रोखठोक मनाची आहे, ती गोष्ट खरी आहे का?
हो, मा मी कुठल्या पण कामाला मग घाबरत नाही. कुठला पण काम करत असेल त्याच्यामध्ये उभा राहून त्याला करायला लागतो, हा काम व्हायलाच पाहिजे म्हणून असं माझं पहिल्यांदा त्यांना अधिकाऱ्यांना काम हे असतो तेव्हा असतो माझं.
दोन वर्ष पहिले आम्ही पाहिलं की तुमच्या पडघे गावामध्ये भरपूर असं पाणी आलं आणि थोडी तुम्ही ठामपणे भूमिका घेतली आणि काय जी एस आय होती थोडीशी तुम्ही तिथं त्यांना धमकी सुद्धा केली, ते काम करून घेतली, गोष्ट खरी आहे.
हो, मी पहिल्यांदा गावामध्ये पाणी शिरला होता, त्या जागेवरती माझ्या गावातील लोक माझ्याकडे आले, मला फोन केला, बाबा माझ्या घरात पाणी शिरला, इथं पाणी तुंबलेलं आहे. मी नगरपालिकेला फोन केला, नगरपालिकेचा जेसीबी बोलवलं मी आणि तिथं उभा राहून सांगितलं का पहिलं हे माझं पहिलं काम व्हायला पाहिजे, हे काम होईल तसं मी कुठल्या अधिकाऱ्याला मानणार नाही, पहिला काम नंतर तुमचं काय असेल मला माझं आज हे पूर्ण काम व्हायला पाहिजे.
तर तुम्ही अं, बघताय की नगरसेवक नसताना सुद्धा एवढी कामं तुमची होतात.
हो, मी कुठल्या नगरसेवकला जाणत नाही. पहिल्यांदा मी मी इलेक्शनला पंचवीस मतांनी पडलो साहेब, तरी बी मी दुसऱ्या दिवशी मी माझ्या कामा पब्लिक लोकांच्या कामासाठी मी धावाधाव करतो. मी कधी घरी थांबत नाही.
म्हणजे कधी थोडंसं दडपण नाही आलं की मी आता हारलो?
नाही ना, मला तो हारजी तो होणारच आहे ना, एक कोणतरी एक माणूस पडणारच आहे. मी हारलो म्हणून घरात बसायचं नाही.
हा.
मी हारलो तर दुसऱ्या दिवशी मी लोकांच्या कामासाठी धावाधाव करतो.
आणि हे पण बघितले की तुम्ही भरपूर वर्षा पहिले तुम्ही गरीब गरिबी सुद्धा बघितलेली आहे, अनुभवलेली आहे आणि आता त्याच गरिबीतनं आता सध्या जे आता काही मुलांना सुद्धा तुम्ही कुठेतरी जॉब.
मी साहेब पहिल्यांदा जिथं मी कामाला होतो, मी शाळा सोडल्यानंतर पहिला कामाला लागलो. कामाला लागलो तर मला एकशे वीस रुपये पगार होता.
हम्म.
त्या एकशे वीस पगारमध्ये मी वीस रु चार रुपये म्हणजे एकशे चार रुपये दिवस होता.
हम्म.
तेव्हा मला आई द्यायची त्या टायमाला की बाबा हे एक रुपया तुला घे शिवरात्रीला, आणि मी एक रुपया घेऊन जायचो.
हम्म.
आम्ही जी आमची शा पोरं होती आम्ही एकत्र जाऊन दहा पैशाला वडापाव होता त्या टायमाला.
हम्म.
मग आम्ही तिथे परत मंदिरामध्ये दर्शन घेऊन परत ते सायकल शिकणं, ते मला अनुभव आहे. मला त्या पैशाची काय किंमत मला माहित आहे. आणि नोकरी का करायची, नोकरी केली तर नोकरी त्या पद्धतीने नोकरी करायला पाहिजे. का तो मालक आपल्याला कामाला ठेवलाय, कशासाठी काम करायचे. आपण त्याच्या दाराशी गेलो, मालक आपल्या दाराशी नाही आला, म्हणून तिथं आपण जीवन आठ तासाला काम पूर्ण करायला पाहिजे, त्याचा आपण पगार घेतो.
काय गरजू जे आपल्या गावामध्ये जे आपले स्थानिक असेल त्यांना कुठे जॉबला वगैरे
हो साहेब, आता गरजू लोकांना आमदार प्रशांत ठाकूरने तुम्हाला दिला, आता दिलाय एअरपोर्टच्या याच्यामध्ये पण का बाबा असे असे मला तुमच्या गावातली दहा पोरं दे कामाला, त्याचे तू फॉर्म भर, आणि जी गरजू लोक आहेत त्यांचाच फॉर्म भर, त्यांना त्या गरजू बाबा तिथे काय पण हाऊसिंगसाठी माणसं पाहिजे, ती पोरं आम्हाला दे.
तिथं जॉबला लावताना कामाला लावताना कधी पक्ष बघितला का तुम्ही?
नाही, मी कुठलाच पक्ष बघितला नाही. मी प्रत्येकाच्या घरात फोन करून विचारला, तू कुठल्या पक्षाने मी विचारला नाही. मला माणूस पाहिजे, तुझी घरची परिस्थिती बेकार आहे, तुझ्या पोराचा मी फॉर्म भरतो, भरू का, तुला कोणाचा दबाव असेल ते मला सांग. दबाव असला तर मी फॉर्म भरणार नाही, मी पक्ष बघत नाही, मला आपल्या गावातल्या पोराची कामं व्हायला पाहिजे, मी पहिल्यांदा ते एक विचार करतो.
शालेय शिक्षण आता तुम्ही वह्या पुस्तकाचं वाटप केलं.
हो, रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे वह्या वाटवचा कार्यक्रम केला शाळेमध्ये.
हा.
कार्यक्रममध्ये अरुण शेठ आणि गावातली जेवढी लोक होती मी सगळ्यांना आमंत्रण केलं, बाबा या. आणि आपल्या रामशेठ कुठे वाढदिवसाने आपल्याला वह्या वाटत, प्रत्येक मुलाच्या हातात वही आणि कपडे वाटले आम्ही. ते कपडे आले शाळेत, ते कपडे पण मुलांना आम्ही कपडे दिले. उलट शाळेतले शिक्षक काय पण शाळेमध्ये काम असू द्या, तो पहिला कृष्णा पाटला फोन करणार, अरे से साहेब आमच्या शाळेमध्ये या, मग जरा बाथरूम मध्ये पाणी नाही, ते टॉयलेट खराब झालेलं आहे, तेव्हा तुम्ही नळ बदलून द्या करून आम्हाला. मी कधी पैशाचा विचार केला नाही. मी शिक्षकांना सांगला कुठला नळ कुठला बाथरूम, ते मी माझं मेस्त्री लोकांना लेबर लोक येऊन मी त्यांना ते कामं करून दिले.
महिला मंडळासाठी कसा होता?
महिला मंडळाला पण आता आमदार प्रशांत ठाकूर यांनी घरघंटी दिल्या होत्या, त्या मला वार्डमध्ये माझ्या गावामध्ये एक तीस फॉर्म दिले होते.
प्रत्येक महिला मंडळाला मी बचत गट मी स्वतः काढून दिलेत. मी अलिबागला मी त्यांच्यासाठी जो पण खर्च मी स्वतः खर्च केलाय आणि ते महिला मंडळाला बचत गट महिला मंडळ मी खोलून स्वतः दिलेत. त्यांना ते घरघंटे आल्या होत्या. प्रत्येक महिला मंडळाला बोलवलं, बाबा मी सगळ्यांना काय तुम्हाला हे प्रत्येक घरटी देऊ शकत नाही, महिला मंडळाची तुम्ही नावं द्या, त्याच्यातले तुम्ही मला काय पाच ते सहा नावं द्या, त्याच्या गरजू महिला आहेत त्यांना मी त्या घरघंटी किंवा शिलाई मशीन आमदारांच्या याच्या प्रकरणात आलेले आहेत त्या तुम्हाला मी देईन.
बरोबर बरोबर.
अशा त्या मी प्रत्येक महिला मंडळाला बोलून त्यांना मी फॉर्म भरले.
ना ह्या महिला मंडळ फक्त स्थानिकच आहेत का बाहेरचे पण काय?
नाही, मिक्स आहे त्याच्यामध्ये, गावाला पण आहे आणि बाहेरच्या पण आहे. सगळ्यांना बोलवतो मी. आमच्या हावरे सोसायटीमधल्या पण आहेत.
म्हणजे कुठे भेदभाव नाही करत आपण.
नाही कुठल्या जण ही याच्या ती त्याच्या ती मी कधी करत नाही. महिला मंडळामध्ये आल्या तर त्याच्यामध्ये ती झाली.
आम्ही असं सुद्धा ऐकलंय की तुमच्याकडून अं, तुमच्या ह्याच्या तुमच्या बाहेरून असं ऐकलंय की कुठे काही लग्नाला कुठे कोणाचं काय असेल तर तुम्ही तिथं नक्की तत्पर असता.
पहिला लग्न कोणाचा काय असू दे, तो जो ज्यादा लग्न असतो तो माझ्या घरी येऊन सांगणार, साहेब शेठ आम्हाला थोडीशी मदत कराल का? मी त्याला सांगतो मी लग्नाला जरी आलो नाही तुला काय मदत पाहिजे असेल ते मला घरी येऊन सांग, मी त्या लग्नाचे दोन दिवस अगोदर मी काय असेल ते मी करून टाकेन.
मग कृष्णा पाटील म्हणून आपण ह्या आता येणाऱ्या ज्या निवडणुकीला तुम्ही ठामपणे उभं राहाल का असं काय वाटतं?
मी आता ह्या निवडणूक ठामपणे एकशे एक टक्का मला उभा राहायचं आहे आणि मला एकशे एक टक्का मी निवडून पण आहे, कारण मी लोकांची कामं केलेली आहेत.
हम्म.
मी कधी बघत नाही की बाबा माझ्या याने मतदान नाही दिला मी त्याच्यासाठी कसे जाऊ. मी त्याला घरी जरी आला तरी मी त्याला घरातून पाठवणार नाही, कारण त्याने मत कोणाला दिले तो त्याचं त्याला माहित असेल, पण तो घरामध्ये आलाय तो आपला माणूस आहे, म्हणून त्याचं काम असेल त्याच्या कामासाठी मी जातो.
मग कृष्णा पाटील इथे दिवस पडद्यावर काय येत नाही, याची भूमिका काय असणार आहे? काय दाखवायचं नाही तुम्हाला मी?
नाही नाही मी मी कामं एवढी आता पाच सात वर्ष झाली, पण जी आमच्या गावात नगरसेवकांनी जेवढी कामं केले नसतील तेवढी मी स्वतः काम नगर कुठला पण ऑफिसर असू द्या ते ऑफिसरला लगेच फोन करणार, साहेब एम एस बी सांगणार, साहेब लाईट गेले, माय लाईट का गेले ते लोकांचे फोन आले, साहेब पाणी येत नाही. ते सावंत साहेब म्हणून अधिकारी आहेत नगरपालिकेला, सावंत साहेबाला माझा लगेच फोन, साहेब गावामध्ये पाणी आलं नाही, तिथं लिकेज आहे, तिथं पाईप लाईन टाकायला लागेल. सावंत साहेब एका मिनिटामध्ये फोन करून पाटील साहेब ठीक आहे मी तुम्हाला उद्याला माणसं पाठवतो, तुमचं काय असेल तर काम करून देतो, आणि ताबडतोब ते काम माझ्या नगरपालिकेकडून होऊन जाते.
हो, कृष्णा पाटील तशीच कठोर भूमिकेचे आहेत का? काय तुमच्या चेहऱ्यावर कठोर घेत
ती भूमिका मी आज पण पण माझी तीच भूमिका राहील आणि याच्या बरोबर राहणार. मी भले नगरसेवक असू दे नसू दे तरी मी ती कामा करतीच राहणार.
प्रेमळ मनाचे पण आहात का थोडे कठोर आहात आपण?
अजून मी त्याच्या त्याच्यापेक्षा डबल प्रयत्न करणार.
हा, काय वाटतंय पुढच्या कालखंडामध्ये या पडघे गावाला आता कु- कुठली कामं अं, व्हायला पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
मला पडघे गावामध्ये आता मी बघा मी माझ्या त्या मी जेव्हा सरपंच असताना काम त्या टायमाला मी आमदार निधीमधून ब्रिज घेतला मोठा, बामणवाडी कंपनीमधून पाणी टाकी घेतली, नगर सिडको सिडकोच्या कडनं मी पाईपलाईन घेतली पाणी टाकी, देना बँक ते पडघा सव्वा कोटीची कामं आणली मी, त्याच्यामध्ये मी गटर टॉयलेट सगळे हे बांधून घेतले, उभा राहून घेतले. हवरेकरनं मी शाळा घेतली, शाळा साहेब आम्हाला शाळा बांधूया मराठी शाळा, त्याच्यामध्ये तुमचं नाव टाका.
पत्रव्यवहार करताना किंवा पुढे एकदम सर्व काय करताना कुठेतरी कुठेतरी तुमच्यावर असा थोडा दबाव वगैरे आला की सर्व
सगळे पहिला पत्र मी मला कोणाच्या दबावाला भेट नाही. मी माझ्या कोणाला पत्रकार असं मी पहिला लेटर देतो, साहेब हे आमदार साहेब असेल तरी आमदार साहेबांना साहेब आम्हाला गावात ही कामं पाहिजेत, मी आमदार साहेबांना पत्र देतो. आम्ही लगेच लेटर लिहितो आणि साहेबांना लेटर देतो, नगरपालिका लेटर देतो.
पडघे गावाला आता बघता तुम्ही प्रत्येक पावसाळ्यामध्ये पाणी खूप तुंबलं जातं, मग ह्याचा कसा तुम्ही
आता पण साहेब आता हे पुढच्या एक पंधरा दिवसा अगोदर गावामध्ये एवढं पाणी घुसला, त्या गजानन पाटलाच्या घरी तीन वर्ष कंटिन्यू पाणी कंटिन्यू पाणी पहिल्यापासून पाणी जायचा. तीन वर्षामध्ये आमदार साहेबांना भेटलो, परेश शेटला भेटलो, अरुण शेटना सांगितलं, मी दाखवली स्वतः काम. आणि तीन वर्षामध्ये तो काम आला साहेब, तो काम आणली ऑनलाईन मध्ये काम आले, भले काम कोणावर भेटून दे, ते काही आपल्या आपल्याला कामाचं पाहिजे समजतो. तेवढा मोठा मी गटरचं काम नगरपालिका करून घेतला आणि तो काम अजून आता चालू आहे.
बाहेर मी असंही ऐकतोय कोरोना काळामध्ये तुम्ही भरपूर मदत केली गावाला किंवा बाहेरच्या लोकांना सुद्धा,
साहेब कोरोना काळामध्ये मी स्वतः माझे स्वतः मी दोनशे किलो धान्य वाटले लोकांना. आणि तो स्वतः ज्या ज्या घरी जाऊन झोपडमध्ये जाऊन जे औषधं विकतात, बकऱ्या पाळतात, त्या लोकांना घराघरमध्ये जाऊन दिला मी. आणि आमदारही तो पाठवला माझे कोठा एक चारशे पाचशे लोकांना, तो तर ज्याची बाहेरचा भाडोत्री असू दे त्याला पगार नाही भेटत त्याला दिला, ज्याची परिस्थिती बेकार आहे त्याला दिला. त्याच्यामध्ये गावाले पण असतात आणि बाहेरचे पण असतात, सगळ्यांना घरपोच तो धान्य मी आमदारांनी दिलेला तो वाटप केला.
नक्कीच तो आशीर्वाद तुम्हाला मिळेल.
मिळालाच पाहिजे साहेब. मी प्रयत्न त्यांच्यासाठी केला. माणूस कोण कशाचा पण सांगतो मी बघत नाही कधी तर बाबा हा माणूस माझ्या घरात आलाय, तो विचारायला शेठ थोडीशी आम्हाला मदत करा, शंभर दोनशे रुपये, माझी मुलगी आजार आहे, माझी आई आजार आहे, मग त्याला तो हजार मागले काय देत नाही, पाचशे द्या ना बाबा ठीक आहे जा, जास्त कमी असेल तर मला सांग, मी तो तिथं भेटायला येतो हॉस्पिटलला.
Maharashtracha Aarsa News वर तुम्ही ठामपणे बोलताय आणि कुठे कधी तुम्ही माईक वरती आणि कधी कधी भाषणासाठी उभा राहत आहे, याचा अर्थ काय सांगताय? समाजकार्य तुम्ही एकशे एक टक्का करताय, पण तुम्ही पडद्यावर काय येत नाही?
साहेब मी समाजासाठी मी का जास्तीत जास्त करतो, पण तेव्हा मला दाखवायची काही मला गरज लागणार नाही, पण आता ती वेळ मला आलेली आहे, ते मला चॅनलला दाखवायची वेळ आली आणि ते मला ते काम करायचं आहे.
हा बरोबर. हा, पण इतरही लोक करतात ना.
आणि हा पण इतरही लोक जी कामं करतात ते काम कमी करतात आणि दाखवतात जास्त, तो मला तसं काही करायचं नाही. पण मला आता ती वेळ आलेली आहे परत, का मी काम जास्त करून मला ते दाखवायचं आहे लोकांना.
बरं, काय वाटतं साहेब, नक्कीच जनता तुम्हाला सपोर्ट करेल का?
हो, जनता ते बघणार आहे, पुढचं ते आता परमेश्वर बघणार आहे.
पण नक्कीच यश मिळेल. आणि शंभर वेळ काढून Maharashtracha Aarsa News तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचा आम्ही धन्यवाद.
हो, शंभर टक्के. सोमनाथ, तुम्ही पण आमच्या बरोबर पोहोचलात, तुमचे आम्ही आभार मानतो.